नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. तलाठ्यावर गौण खनिज तस्करांचा जीवघेणा हल्ला. गौण खनिज तस्करीला पायबंद घालण्यासाठी गेलेल्या तलाठ्यावर रेती व माती माफियांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात तलाठी मोडके हे गंभीर जखमी झाले असून तहसील कार्यालयाचे वाहन चालक आडे किरकोळ जखमी झाले आहेत. बुधवार दि. डिसेंबर वीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास काळी टेंभी परिसरात ही घटना घडली आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी महागाव तहसील कार्यालयात विभागनिहाय आढावा बैठक घेतली. फुलसावंगी परिसरात प्रचंड प्रमाणात रेती आणि मातीचे अवैध उत्खनन करण्यात येत आहे. ही गौण खनिज तस्करी रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी आज सक्त कारवाईचे आदेश दिले होते. आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी महागाव तहसील कार्यालयाचे रात्रगस्ती पथक फुलसावंगी परिसरात टेहळणी करीत असताना काळी टेंभी येथे मातीचे अवैध उत्खनन व वाहतूक करण्यात येत असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. पथक कारवाई करण्यासाठी सरसावले असता दहा ते पंधरा गौण खनिज तस्करांनी तलाठी मोडके यांच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. तसेच तहसीलच्या वाहनाचे चालक आडे यांनाही मारहाण केली. त्यानंतर गौण खनिज तस्कर पळून गेले. गंभीर जखमी झालेल्या अवस्थेतच तलाठी मोडके पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आणि त्यांच्यावर सवणा ग्रामीण रुग्णालयमध्ये उपचार सुरू आहेत. एक्सप्रेस न्यूज मराठीसाठी शिवाजी देवसरकर यांचा रिपोर्ट आहे.